कोल्हापुरात भीमा कृषी प्रदर्शनाचं जे आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. कोल्हापुरात जवळपास मेरीवेदर ग्राउंडवर 13 ते 16 फेब्रुवारी या दरम्यान हे भीमा कृषी प्रदर्शनाचं आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. कोल्हापुरातून जवळपास लाखो शेतकरी या भीमा कृषी प्रदर्शनाला भेट देत असतात. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातून कोल्हापूर जिल्ह्यातले जे काही वेगवेगळे संकरित केलेल्या ज्या काही फळभाज्या असतील किंवा वेगवेगळे जनावरं असतील यांचं प्रदर्शन इथं हे मांडण्यात आलेलं असतं. कोल्हापुरातून जवळपास 12 किलोंचा 12 लाखांची जी गाय आहे ती आता एक या प्रदर्शनाचं खास आकर्षण असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे बघायला गेलं तर जवळपास 4.5 वर्षांचा जो रेडा आहे त्याचं वजन जवळपास 1400 किलो आहे आणि त्याच्या खुराकाला जवळपास शेकडो हजारो रुपयांचा जो खर्च आहे तो केला जातो. असे काहीच हे प्रदर्शन आहे ते आता इथं भरवण्यात आलेलं आहे. कोल्हापुरातून आता या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. याच पार्श्वभूमीवर आता आपण कोल्हापुरातील या भीमा कृषी प्रदर्शनाच्या या ठिकाणी आहोत. एकंदरीतच तुम्ही बघू शकता इथं कोल्हापुरातून जी गर्दी आहे ती गर्दीचं जे गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच जर तुम्ही बघायला गेलं तर यामध्ये आणखी एक प्रदर्शनाचं जे खास आकर्षण आहे ते जवळपास भारतातला सर्वात मोठा जो सरडा आहे ज्याला इग्वाना असं नाव दिलेलं आहे, अमेरिकन प्रजातीचा हा जो सरडा आहे या सरड्याला जवळपास 5.5 फुटांचा हा आपल्याला सरडा पाहायला मिळतो. दुसरीकडं पुरुष प्रजातीचा हा सरडा आहे तर दुसरीकडं स्त्री प्रजातीचा हा जो सरडा आहे तो आपल्याला बघू शकतो, तो जवळपास 3.5 फुटांच्या आसपासचा आहे. एकंदरीतच हा नेमका सरड्याचा जो सगळ्यात मोठा भारतातील सर्वात मोठा हा जो सरडा आहे आता याची नेमकी प्रजाती नेमकी कशी त्यांनी व्यवस्थित आपल्या भारतामध्ये ठेवली आणि काय नेमकं याचं प्रकरण आहे हे आपण सगळं जाणून घेऊयात. आपल्यासोबत या सरड्याचे जे मालक ह्याची जी प्रजाती हे मालक आहेत ते आता आपल्यासोबत आहेत. काय दादा नेमकं काय या सरड्याचं वैशिष्ट्य तुम्ही सांगू शकाल आणि काय?
वैशिष्ट्य म्हणजे हा अमेरिकन सरडा आहे आणि याला इग्वाना म्हणतात. आणि ही ब्रीड बाहेरची आहे, पण आपल्या इथे इंडियामध्ये आता ही म्हणजे अलाउड आहे, म्हणजे आपण पाळू शकतो वगैरे आणि ब्रीडिंग इथे होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, हा बिग साईज इग्वाना आहे आणि शक्यतो याची नसल थोडी इकडे कमी आहे आपल्या इथे. आणि हा क्वचितच तुम्हाला इकडे तिकडे मोठ्या मोठे प्राणी संग्रहालय आहे ना, तिथंच तुम्हाला बघायला भेटेल. आणि दुसरी गोष्ट, हा आता म्हणजे ॲक्च्युली हा 6 फुटाचा होता, त्याच्या एका म्हणजे दुसऱ्या इग्वानाने जरा त्याच्या संग मस्ती करताना त्याची शेपूट कट झाली, त्यामुळे तो आता 5 फुटाचा आहे.
आता हा जो सरडा आहे तो आता हा सरडा मोठ्या प्रमाणात जो जवळपास 6 ते 7 फुटांचा अंदाज आहे असं आपण या मालकांकडून ऐकलेलं आहे. आणखी काही वैशिष्ट्य जे आहेत ती वैशिष्ट्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमकं काय कशा पद्धतीनं हा जो सरडा आहे याची नेमकी पैदास केली जाते आणि कशा पद्धतीने याची जी प्रजाती आहे या सगळ्या प्रजातीचा आपण एकंदरीत सगळी माहिती घेऊन.
हा याचं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे हा प्युअर व्हेजिटेबल आहे, ही ब्रीडच व्हेजिटेबल आहे. हा मांसाहारी वगैरे अजिबात, नॉनव्हेज वगैरे अजिबात त्याला अलाउड नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना पूर्ण डाईट वगैरे व्यवस्थित द्यावा लागतो आणि डाईटमध्ये ह्याच्या पालक, कोथमीर, काकडी, गाजर, भोपळा, हे भोपळा यांना सगळ्यात जास्त भोपळा आवडतो. बाकी याच्या व्यतिरिक्त कीटक वगैरे हे काही खाईत नाहीत. आणि दुसरी गोष्ट याचं वैशिष्ट्य म्हणजे मेलची जी साईज असते ना ती फिमेलपेक्षा 3 पटीने मोठी असते आणि फिमेलची साईज थोडीशी कमी असते. आणि आता 8 वर्षाचा आहे आणि याचं म्हणजे याचं आयुष्यमान आपल्याला कमीत कमी म्हणजे एक 30 वर्षांनी जास्तीत जास्त 35 ते 40 पण त्याचं आयुष्यमान आहे. आणि म्हणजे शेवटपर्यंत त्यांची एक 10 वर्षापर्यंत त्यांची साईज वाढत असते, तिथून पुढे त्यांची साईज तेवढीच राहते कंपल्सरी.
साधारण किती मोठा होतो हा सरडा?
6.5, 6.5 फूटपर्यंत होते. हो.
भारतात अशी किती प्रजाती आहेत आपल्याकडे?
भारतात आपल्याकडे भरपूर लोकांकडे हे सांभाळलेले आहेत, पण कसं आहे म्हणजे क्वचितच लोकांकडे, ते तुम्हाला जास्त कोणाकडे बघायला भेटणार नाहीत. आणि ह्याला सांभाळण्यासाठी परमिशन वगैरे असते वगैरे, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही, पण क्वचितच लोकांकडे आहेत. म्हणजे जे फक्त तुम्हाला मुंबई, केरला, दिल्ली या म्हणजे इकडे ह्याच मोठ्या मोठ्या सिटीमध्येच तुम्हाला बघायला भेटते.
वातावरणाचा नेमका काय त्याचा प्रभाव पडतो?
हा, वातावरणाचा प्रभाव पडतो यांच्यावर. ह्यांचं कोल्ड ब्लड असते, त्याच्यामुळे ह्यांना हीट ऑब्झर्व करण्याचे यांना थोडं ऊन वगैरे लागतं, कारण यांना हीट ऑब्झर्व करावी लागते. यांना हीट ऑब्झर्व केलं, ऊन वगैरे यांना नाही दिलं तर यांच्या म्हणजे तब्येतीवर परिणाम पडतो. हे म्हणजे त्यांना म्हणजे दुखापत काही होऊ शकते. यांना ऊन हे कंपल्सरी यांना घ्यावंच लागतं, सकाळचं, दुपारचं वगैरे. आणि ते रात्रीच्या वेळी मग त्या हीट ऑब्झर्व केलेल्याचं ती रात्रीच्या वेळी यांच्या गरमीसाठी ते यूज करतात स्वतःला.
तुम्ही आता इथं लिहिताना भारतातला सर्वात मोठा सरडा असं म्हणता, म्हणजे नेमकं
कारण त्याला माझ्या म्हणजे एका जवळच्या फ्रेंडने ह्याला नेलेला चेन्नईला प्रदर्शनला, तेव्हा सगळ्यात मोठं म्हणजे सगळ्यांनी फेस्टिवलला त्यावेळेला सगळ्यांनी आणलेले इग्वाना वगैरे, त्यामध्ये सगळ्यात बिग साईज हाच इग्वाना आहे, त्याच्यापेक्षा मोठा इग्वाना आलाच नाही. त्यामुळे ह्याला पूर्ण भारतात एक नंबरचा मोठा सरडा म्हणून ठरवला गेला.
त्याचा खुराक आणि बाकी सगळे याला जवळपास किती रुपये खर्च होतो?
त्याच्या खुराकला म्हणजे जास्त काय नाही, जर आजारी पडला तर यांना हॉस्पिटल वगैरे जास्त खर्च होतोय. बाकी आपण यांना व्यवस्थित डाएट वगैरे दिला तर बाकी काही यांना प्रॉब्लेम होत नाही शक्यतो. आणि दुसरी गोष्ट याचा खुराक म्हणजे भोपळा, काकडी, गाजर या त्या गोष्टीच म्हणजे 100 ते 150 रुपये असे एक टाइमचे जातात.
जसं की आता आपण पाहिलं कोल्हापुरातल्या जवळपास या एकंदरीतच जवळपास भारतातला सगळ्यात मोठा जो सरडा आहे तो आता आपण पाहिला. LS मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.